कविता गात होता, खाली येत होता, पण अण्णाभाऊ साठे शांत होते, मग्न होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रात, जीवनात, कार्यात, लेखनात, विचारात ते मग्न होते. सगळ्यांना प्रश्न पडला, अण्णाभाऊ काहीच कस काय व्यासपीठावर जात नाहीत, काही सादर कस काय करत नाहीत. वामनदादा कर्डक नावाचे कवी होते, त्यांनी बाजूला अण्णाभाऊ साठेंना सांगितलं, अरे अण्णाभाऊ, तू तुझं काही लिहून आणलं नाहीस का? तूही जा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन कर. तो तिथेच अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या हातातली लेखणी घेतली, पेज घेतले आणि काहीतरी लिहायला लागले. आणि आपण जे लिहिलं ते व्यासपीठावर गेले आणि ते एका प्रखर आवाजात म्हणतात, गुलामगिरीच्या चिखलामध्ये रुतून बसलास काय ऐरावत, गुलामगिरीच्या चिखलामध्ये रुतून बसलास काय ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरे, घाल बेणीवरती घाव, जग बदलून घालूया घाव, सांगून गेले मज भीमराव. एवढा प्रचंड विचारांचा प्रभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अण्णाभाऊ साठे यांच्यावर होता. अण्णाभाऊ.